कोट्यावधी रुपयांचा खर्च, स्मार्ट सिटीच्या नावाखाली झगमगता प्रकल्प, पण प्रत्यक्षात मासुंदा तलावाच्या काठावर उघडपणे दिसतंय निष्काळजीपणा, फसव्या दर्जाचं काम आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं एक अवाक्षरही ते काढत नाहीयेत. तेथील लावलेल्या रेलिंग, काचेचा पदपथ, LED light व्यवस्थांची दुरावस्था झाली असल्याचा आरोप ठाणे congress पक्षानं केलाय. शहराचा मानबिंदू म्हणून असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागातील मासुंदा तलावावर काही वर्षांपूर्वी स्मार्ट सिटी अंतर्गत भव्य सुशोभीकरण करण्यात आलं. स्टील रेलिंग, LED lighting, काचेचे पदपथ, बैठक व्यवस्था अशी हायफाय सोयीचा गाजावाजा झाला, पण आता या सर्व सुविधांची झाली आहे धुळधाण. तुटलेली रेलिंग, फुटलेल्या काचा, उखडलेले पदपथ, मोडलेली बाकं ही सगळी दृश्य नागरिकांच्या सुरक्षिततेवर गदा आणतायत. नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान डोळ्यात झणझणीत खुपणारी वस्तुस्थिती उघडकीस आली आहे. काँग्रेसनं स्वतःहून फुटलेल्या काचांजवळ सुरक्षा पट्ट्या लावत प्रशासनाला सतर्कतेचा इशारा दिलाय. पिंगळेंनी तात्काळ नगर अभियंत्यांशी संपर्क साधत या ठिकाणी तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली. स्मार्ट सिटीच्या नावाखाली झालेल्या सर्वच कामांची चौकशी व्हावी अशी मागणीही काँग्रेसनं लावून धरली आहे. या पाहणीच्या वेळेला शिष्टमंडळात सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, शहर उपाध्यक्ष बाबू यादव, ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील, ब्लॉक कार्याध्यक्ष नुर्शीद शेख आणि अनेक पदाधिकाऱ्यांचा यात समावेश होता. भ्रष्टाचाराचा आरोप करत स्मार्ट सिटी की स्कॅम सिटी, यावेळेला भाजपा नेत्यांनी दिल्लीपर्यंत धाव घेत सुशोभीकरणातील भ्रष्टाचाराचं बिंग फोडलं होतं. पण चौकशी कुठे गेली, निकाल काय लागला हे नागरिकांना अजूनही माहीत नाही. इतक्या लवकर जर ही दुरावस्था झाली असेल तर हा थेट दर्जाहीन कामांचा, भ्रष्टाचाराचा पुरावा तर नाही ना, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
ठाणे शहरातलं अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक <coughs> या ठिकाणी फेरफटका मारायला येतात. जी स्मार्ट सिटी योजना राबवण्यात आली, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली. त्या माध्यमातूनच या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण, या शिवाजीपथ परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. <coughs> परंतु तुम्ही आता बघितलं असेल, फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत. या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत <coughs> ते संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही. ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी <coughs> पूर्णपणे तुटून गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक गेलेले आहेत, त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत.
दुसरी गोष्ट की या पदपथावरून <coughs> सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्दळ असते किंवा मार्केट जवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील, सेल्फी काढायला तरुणाई या ठिकाणी उभी असते आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे आज आम्ही congress पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी <clears throat> ज्या ठिकाणी काचा तुटलेल्या आहेत त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरसच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये.
जर मागणी पूर्ण झाली नाही, सुरक्षा हे झाली नाही तर.
नाही, आता ते हे घे स्मार्ट सिटीमध्ये याच्या आधी सुद्धा याचं हे झालेलं होतं.